नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या बाजरीच्या भाकरी खायला आल्या त्या भाकरी होत आता. आता बेसन करायचंय बघा. गरम गरम संध्याकाळचं बाजरीच्या भाकरी बेसन चांगलं लागतंय. काय तर खायचं. मिरच्या वाटली त्या पितळी तसंच ठेवली पितळी.
मग आम्ही काय गारठला का?
गारटली नाही.
मग?
मामी आज चालली होती, अण्णा राहिले म्हणून मामी राहिली.
अण्णा तर झोपलो खाटव निवांत जाऊन.
ज्याला घावल त्याला पावल आहे. जी जाईल पहिल्यांदा ते जाऊन खाटव जपतय, नाहीतर जी गारठत बसल तिकडेच बसतय.
आबा झोपला.
बापू.
मसर राखून.
हाय हाय बापू, हाय जागा.
आता ते लेकरं तेल मीठ लावून.
तर चालू आहे ते बघा मित्रांनो भाकरी अशा.
अशा म्हणजे रोजच असते अशा भाकरी चालू.
गावठी पूनमनं केलेली भाकरी बघा ही कशी. काय कराय, बायको काय चांगली मिळली नाही भाकरीला.
का आता गोल गरगरीत भाकरी करते ना, अजून कसल्या भाकरी तुम्हाला करायची?
तिथं बघा की चांगले भाजले ते.
कशाचं काय लिखी या भाकरीला नावजं नका.
हा, बघा इथं.
चांगली आव कसली.
10-15 भाकरी केल्या त्या.
कसली काय एकच.
आमची आई कसली मोठी लाट भाकरी बदाबद ठोकत होती.
तवा बारका आहे व इथं, तवा बारका.
इथं पोटाला बोका लागले तर हिच्या भाकरी होणार त्या.
ते तवा फुटला की तुमची आई भाकरी करत होत्या ती.
फोडला बायाने.
मग काय मोठा आणला, आण नाव तवा आता आण.
दोघी या भांडणात फोडला.
मग अजून त्याच्यापेक्षा मोठा आणा.
अन पुन्हा अजून फोडतो म्हणावं.
पडतं नाही पडत.
आता नाही.
मोठ्या म्हणजे भाकरी मोठ्या कराय म्हणते, त्यापेक्षा मोठा आणा म्हणजे पुरी भाकरी मोठी.
तव्यात बसत नाही.
आणायचं आणायचं कशाला आणायचं ह्या वाना आणि त्या वाना.
कशाला आणायचं म्हणजे?
ही कायच्या नेऊन करड तिथली वाड्यावची रातचन.
रातचं काय का कोणाच्या काय बापाच्या इथे काय रातचं नाही रा. माझ्याच आई बापानं कमवली ती.
भाऊजाई.
बघा आपलं अहो, बघा आपलं मी आपलं समजून घेतो म्हणून हाय, नाही तर काही कुणाचा अधिकार आहे? माझ्या आई बापाची इस्टेट आहे सगळी इथली न काय.
राखाय ती करते ती म्हण राखाय जाते म्हणते ती.
वय वय राखाय.
पाय दुखाय लागलं मावशी आता.
हा, राखाय जाते ती.
खरंच नाही ना, आहे का नाही?
मग वायली काढली मी पोट भरून आण खाती ती. घुम्याचं याड घेऊन सगळी स्वांग करून मग खेळ आमचा लावला या.
तर तुम्हाला जोर आलाय का? बसा की शांत.
जोर नाही, तसंच आहे खरं. मला तर हे वाटा लागले काय नसते गेम आहे ह्यांच्या काय कळना. एकाला म्हण तुम्ही मारल्यागत करतो आणि तू कर रडल्यागत.
कर, हा.
असलंच मला खेळ वाटा लागला या.
व्हिडिओ.
टाकते पुसून आता.
एक माणूस ऐकत नाही म्हणजे काय चेष्टा आहे काय? आईला मला जर तसलं माणूस असतं तर एका झपाट्यात त्याला सरळ केलं असतं. पण का झालं, हात मोडलं तर माझा आता बोला येईना ना कोणाला.
करा की मला या. ना काढा माझ्यावर राग काढा, जाऊ द्या.
तू नखरा केल्यावर ना तुला आई बाप्पा देखत सांगेल की मग कसं आहे ते.
माझं का नडलंय नखरा करायचं?
पण माझा अधिकार चालत नाही ना तिथं, म्हणून मी शांत आहे. चुकीला काय माफी असते का? चुकीला आणलेलं पाड भरून खाल्लं तरच हे आहे, माप काढल्यावर मग मिळेल आण चांगलं.
काय करायचं काय नाही,
मुद्दाम खेळ लावल्यागत करायला लागली मला तर वाटतं या.
जाऊ द्या मरू द्या. तुमचे एकटेच लेकरं इथं गारट्यात बसायची ती का?
कशाची गारठ्यात आणि काय
हा त्यांना लेकरांची किवदाई येत नाही.
झोपलाय बरं, ह्याला सांगायचं कळत नाही का बायकोला?
काय सांगावं त्याने तरी?
डांबून ठेवावं मग, नाही ऐकत तर दुसऱ्याला कशाला ताप द्यायचा आहे असं मला वाटतं नाही एका मनाला.
एका मनाला आणि एका मनाला का वाटतं आपला भाव आहे?
एका मनाला वाटतं जाऊ दे काय तर हे असेल गरीब आहे आपलं म्हणून हे करतो या. पण लय पण शांत बसले ना ती आरसाडा हेरतीत ना. आता जाऊन बसली कुठे शेजारी यात, शेजारी यात जाऊन काय पड भरतं का?
बरं तो दुकान आहे म्हणून बसती या खात असेल तर काहीतरी पाठ भरतं का मग?
किती दिवस टिकायचा आहे पैसा? ते उद्या रती बॉली तू बडावतच धरून सोडत नाही या.
ए त्यांना का लोकाला बिचारायला?
हं, अजिबात रती बॉली देत नाही इथं.
काय करायचं?
रतीब द्यायचं असेल तर पैसे माझ्याकडे द्यायचं नाही, डेअरीला दूध सगळं घालायचं, काय रतिबाची गरज नाही.
माणसं हाय ती शेजार धर्माला म्हणून मागते ती म्हणून द्यायचंय, हाय आपल्यात म्हणून मागते ती या.
ती रतिबाई पैसे जेव्हा नका हाट तिकडे जाऊन खातीये. काल आणलं कुठनं वडापाव, काल का परवा दिवशी वडापाव आणलं खाल्लं, बर्फ्या खातीये, स्टिंग पितीये.
बर्फ्या खाती या. खायला काय वाटत नाही खायचं, पण माणसाला आडपाया घालणे.
पीठ कुत्र्यान नेलं का तिनं दडवून ठेवलं, मला तर कोडच पडलंय.
मलाच म्हणते तू दडवून ठेवलं,
मी इळभर तीच विचार करतोय, याला कुत्रं कसं नेल पेट, कुत्रं नाही येणार, तिला तिनंच दडवून ठेवलं असणार 100%.
माझ दडवून ठेवलं. सांडलं नाही पीठ इथं कुठं वडलेलं हे.
हा, कुत्र्याने नेलं असतं ठिकं फुटलं असतं, इथं काय तर पांढरं पडलं असतं रानाने रोनाने, काय बी नाही ठिकं गावलं. मी आज इळभर इकडून फिरतोय सगळ्या चाऱ्याने मिरच्यातनी, काय कुठं गावतंय का काय बघा म्हणून, धागा दोराच नाही, लपवून ठेवलं असं हिनं कुठं तर. आता डबा आणलाय, डबा बघूया आता कसं होतं या. डबा पण कुत्रं नेतंय, मला पण बघायचंय आता.
डबा कुत्र्याला उचलतोय का?
तांबे देऊ का?
मस्ता खालून जातंय नुसतं भुलून, ह्यांना खायचं कळणार नीट. कालवण कशाच केले का नाही करायचंय अजून?
करायचंय अजून कालवण, बेसन करायचंय, मिरच्या वाटल्या त्या पिठून.
कंच कंच करावा माणसानं. बसते ते भाकरी झाला तर एवढी एक पुसून टाकते आणि झुमका करते. झुमका आणि भाकरी खावा पोट भरून आणि झोपा गपची. उगाच टकुरीला टेन्शन उगं घेऊ नका. जसं होईल तसं होईल त्यांच्याभर आपलं. तिला आणतो म्हणलं तसलं तरी बी ती ऐकीना.
काय अजिबात घ्यायची नाही त्याचं, लाडबीड करायला नाही अजिबात तिचं आता. आणि तो म्हणून कशाला आणायचं आता? अजिबात तिला काय घ्यायचं नाही इथलं आता इथनं पुढं. एक गाव दोन तुकडं.
मग द्या वाहिलं, मग त्यासनी वाहिलं म्हणते ती.
देऊ दे, काय काय पाहिजे ते देतो.
काय पाहिजे ते समधी जनावर पाहिजे त्यांना.
कुणाला?
तुमच्या भाऊजाला.
सगळी निमी निमी करायची रीतसर काय असेल ती.
मी नवा माझी सगळी आहे ती.
कुणाची निमी आहे ती? मी काय वाऱ्यावर जाऊ का तुला सगळं देऊन म्हणावं मग?
भांडी तिची तिची घ्यायची तिला.
ती भांडी घेऊन सगळी पिटू तिकडे भांडी. काय करायचं आपल्याला भांडी नाही ती काय तिची ती भांडी बिंडी सगळं घेऊ दे. मसर निमी शर्ट निमी करा.
करा मला ती बी ती मला सांगते ऑर्डर, तुम्ही मला सांग नका इथं.
नाही सांगतोय मी, बाद झाले तर नाटक.
ज्यांना जी पटल ते करा.
आपल्या टकुऱ्यावरनं चाललंय याला नुसता खेळ लावलाय.
ऐकायचं नाही ठरवलं मग काय खेळच लागणार की.
एकानं येड्यागत करायचं आणि दुसऱ्याने असलं असलं आपल्याला पटत नाही अजिबात.
आता उद्याच्याला अनिल आणि बापूला वाटण्या करायला लावू आपण.
अहो, सगळ्यांनी गोळा मेळा केलं तर घर चालेल. असं एकानं बसायचं आणि एकानं करायचं म्हणलं ना असं जमतं का? झालं की 2 रोज 3 रोज नाही तसं केल्याशिवाय एक घाव दोन तुकडे केल्याशिवाय ही ही, रांकल लागत नाही हा.
ते आपण लय गुळू गुळू करते वाटतंय करते ती.
हं, माझं ऐकते सगळं वाटते तिला. आता गुळगुळू करणार मी, आता उद्याला वाटप करणार आहे सगळं. शेरड बिरडी नेहमी करणार आहे, करड नेहमी करणार आहे, मसर नेहमी करणार आहे.
तेव्हा कसं कानातलं केलं तसं आता मी
नाही नाही अजिबात नाही. हे निम निम सगळं करून टाकणार आहे. भांडी बिंडी सगळी तिची काय ती काय तिला घ्यायची ती घेऊ दे. आणि पेटू तकडे इथं घर बिन बांधाय ना ग, खोली बिन काढाय ना ग, कसं राहायचं तसं राहू दे.
राहू दे की मग त्यांच्याबरोबर आपण बी राहायचं बा.
हा करू त्यांची त्यांना कसं करायचं तसं.
आपल्याला काय नाही होत ते लेकरांमुळे वाटतंय जरा.
लेकरं सांभाळतो माझी बी सगळी, पण ह्यांना वायलच ठेवतो. लेकरांचं हाल होतेच ना, लेकरं सगळी सांभाळू आपण, पण ह्यांना वायलं काढू एकदा खाऊ दे 8-15 दिवस, महिना 2 महिने राहिली का मग ह्यांचं सगळं ओके होतं यांचं. पुन्हा नादाला लागत नाही ती अजिबात, त्याचं रोज असा खेळ करत नाही ती.
भाऊजीला कशा बाय बोलताय? भाऊजी नाही तर काय म्हणत?
त्यानं बोलाव ना बायकोला.
मस्त बोलते की ते ऐकत नाही, काय करावं आता?
काय बोलू ना असं बोलणं करतोय. ह्याच्या सासू सासऱ्याला बी मीच बोलायचं, ह्याला बोला येत नाही का तर खाऊन?
काय बोलावं?
मी काय मगता बिकता घेतलाय का यांचा? सुरुवातीपासूनच करत आलो, अजून बी करायचं म्हणल्यावर कुठवर सण करायचं यांचं? यांना ह्याच माणूस दाबलं पाहिजे. या लागायचं नुसतं काम झालं या.